हवामान बदल, भूकंप, वादळ, दुष्काळ, युद्ध चालूच राहतात आणि हत्या थांबत नाही. जर असे नाश माझ्यावर आले तर मी त्यापासून वाचू शकतो का? युद्ध. नागरिकांच्या आपसातील गृहयुद्धांमुळे आफ्रिका लाल रंगाने रंगत आहे. वांशिक किंवा धार्मिक संघर्षांसोबत राष्ट्रे एकमेकांवर गोळीबार करत आहेत. ओ परमेश्वर, जे भीतीने थरथर कापत आहे त्यांना सार्वकालिक शांततेचे नवे गीत गाऊ द्या. भूकंप. खेळण्याचे वय असलेले विद्यार्थी मोठ्या काँक्रीटच्या ढिगायांनी गाडले गेले. ज्यांनी आपली मुले गमावली ते नावे पुकारून शोक करतात. लोक जे फाटलेले कपडे घालतात आणि भुकेने व्याकुळ आहे ते माती खातात आणि एकांतात शोक करतात. हवामान बदल, भूकंप, वादळ, युद्ध आणि दुष्काळ याच्या भीतीने आपण थरथर कापतो. हे नाश आपल्यावर कधीही येऊ शकतात. कृपया नाशात तळमळणाऱ्या आम्हा लोकांचा आक्रोश ऐका. ओ सर्वशक्तिमान परमेश्वर, ज्यांनी वल्हांडण सणाच्या माध्यमातून इस्रायल लोकांना नाशापासून सोडवले, कृपया आमच्यावर दया करा आणि आम्हाला नाशापासून वाचवण्याचा मार्ग सांगा. कृपया आमचे तारण करा. 3500 वर्षांपूर्वी जेव्हा मिस्रावर ज्येष्ठ पुत्राला मारण्याचा मोठा नाश आला, तेव्हा ज्या कुटुंबांनी वल्हांडणाच्या एक वर्षाच्या कोकऱ्याच्या रक्ताला दाराबाह्याच्या चौकटीला तसेच कपाळपट्टीला लावून वल्हांडण सण पाळला, त्यांच्यावर कोणताही नाश आला नाही. आणि ज्या घरात तुम्ही असाल त्या घरात ते रक्त तुमच्याकरता खूण असे होईल.
आणि जेव्हा मी रक्त पाहीन, तेव्हा मी तुम्हाला ओलांडून जाईन. मिसर देशाच्या लोकांना मी मारीन तेव्हा तुमच्यावर अनर्थ येणार नाही, तुमचा नाश होणार नाही. वल्हांडण सण परमेश्वराच्या सामर्थ्याचे चिन्ह आहे, जो आपल्याला नाशापासून वाचवतो. मिस्रमध्ये पाळण्यात आलेला वल्हांडण सण एक सावली आहे. वल्हांडण, ज्याला येशूने वधस्तंभावर खेळण्यापूर्वी पाळला, तो सत्यता आहे. नवीन कराराचा वल्हांडण, ज्याद्वारे आपण येशूच्या मौल्यवान रक्तामध्ये सहभागी होऊ शकतो, या युगामध्ये देखील पाळला पाहिजे. इसवी सन 325 मधील निकियाच्या परिषदेमध्ये नवीन कराराचा वल्हांडण, ज्यामध्ये येशूच्या मौल्यवान रक्ताचे वचन दिले आहे, पूर्णपणे नाहीसा करण्यात आला. पण जसे परमेश्वराने म्हटले, मी हे योग्य समयी त्वरित घडवून आणीन, योग्य समय आला आहे आणि वल्हांडण सण परमेश्वराचे सत्य प्रकट झाले आहे. संपूर्ण जगामध्ये फक्त World Mission Society Church of God येशू ख्रिस्ताच्या शेवटल्या भोजनासारखे भाकर आणि द्राक्षरसाने वल्हांडण पाळते. प्रिय परमेश्वर, आम्हाला नवीन कराराच्या वल्हांडणाचा प्रचार करू द्या, जो येशूच्या मौल्यवान रक्तामध्ये भाग घेण्याचा एकमेव मार्ग आहे, म्हणजे जगातील सर्वजण त्याचे पालन करू शकतील आणि नाशापासून वाचू शकतील.